Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. इथे मी घेऊन आलेली मोहट्या. इथे कोणी मोह बोलतं याला, कोणी मोहट्या बोलतं. इथे मी याची भाजी करणार आहे. ह्याचे मी डेट काढून घेणार आहे. असे सर्व ह्याचे डेट काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे मी सर्व ह्याची भाजी नाही करणार आहे. अर्ध्या मोहट्या मी कट करून ते उन्हामध्ये सुकून ठेवणार आहे. सुकलेल्या ज्या मोहट्या असतात त्याचीसुद्धा भाजी खूप छान होते आणि ओल्या ह्याची पण भाजी खूप छान होते. हे बघा, असे मी अर्धे काढून घेतलेले आहे डेट. मी तुम्हाला दाखवते ते कट पण कसे करायचे. ह्याला असं कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्याच्यामध्ये बी असते, ती बी आपल्याला काढून घ्यायची, बी काढून टाकून द्यायची. अशा पद्धतीने काही खराब असतात ते खराब नाही घ्यायचे आपल्याला, टाकून द्यायचे ते. इथे सर्व अशाच मोठ्या आपल्याला कट करून त्याच्यामधल्या बी काढून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण भाजी कट करून झालेली आहे. इथे मी मोहट्याची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ते मी कुकरमध्ये घालून घेणार आहे. आणि इथे थोडा मी राजमा घेतला आहे, हा व्हाईट राजमा आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालून मी तीन शिट्या घेणार आहे कुकरला. ही भाजी मी कुकरला शिजवून घेतलेली आहे. बघा, मस्त राजमा पण शिजलेला आहे, भाजी पण छान शिजून आलेली आहे. ही जी मोहट्याची भाजी असते ना, ह्याच्या बिया आहेत त्याचा तेल काढला जातो आणि तेल तो सांधेदुखी याच्यासाठी वापरला जातो आणि तो जेवणासाठी सुद्धा वापरला जातो. इथे कढईमध्ये तेल घेतलंय, छान गरम झालेलं आहे. लसूण टाकून घेते आणि कांदा हे परतून घेते छान मी.
कांद्याला छान सोनेरी कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये मी एक चमचा अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकून घेते. हे पण छान परतून घेते मी. पर इथे छान मसाले शिजून आलेले आहेत. इथे मी हिंग टाकते आणि इथे एक चमचा हळद, गोडा मसाला आणि एक चमचा मी लाल तिखट मसाला घेतलेला आहे. ते छान मिक्स करून घेते मी आणि धने जिरे पावडर टाकते. आता इथे जी भाजी शिजवून घेतलेली आहे ती मी टाकून घेते आणि ही पण छान मिक्स करून घेते. इथे पाच मिनिटं झालेत, मी परतून घेतले भाजी. छान तेल सुटायला लागलेलं आहे भाजीला. मसाले मस्त एकजीव होऊन आलेले आहेत. याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. एक खोबरं आहे जे भाजून मी बारीक वाटून घेतलेलं आहे. हे तिळकूट आहे. हे जे तीळ असतात ना, काळे लांबडे तीळ असतात, त्याच्यापासून तयार केलेलं तिळकूट आहे. ते मी ह्याच्यामध्ये भाजीमध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला जर या तिळकूटची रेसिपी बघायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी त्याची पण रेसिपी मी टाकते. हे मी मिक्स करून घेते आणि पाच मिनिटं झाकण ठेवून मी शिजवून घेणार आहे. ही रेडी झालेली आहे मोहट्याची भाजी तयार. खूप मस्त आणि टेस्टी लागते, एकदा नक्की करून बघा. आणि हे आता पावसाळ्याचा सीझन आहे, त्या सीझनमध्ये हे मोठ्या येतात झाडाला आणि हे शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत आपल्यासाठी. तर नक्की ही भाजी ट्राय करा आणि आपले जे सीझन वाईज जे भाज्या येतात त्या नक्की सगळ्यांनी खायला पाहिजे, आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात त्या. ही रेडी झालेली आहे आपली भाजी तयार. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.